नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. Dahanu Mitra news नेटवर्कच्या दुपारच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू येथील भटक्या कुत्र्यांचा वाढता कहर, आठ ते दहा नागरिक जखमी, भीतीचं वातावरण. डहाणू नगर परिषद हद्दीत Masoli Chandranagar Saint Mary's high school परिसरासह इतर भागात भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झाले. केवळ काही दिवसात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात आठ ते दहा नागरिक जखमी झालेले असून जखमींवर डहाणू उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे आणि ते ते शाळा, रस्ते, बाजारपेठा, वस्ती या भागात उघडपणे फिरत आहेत आणि विशेषतः सकाळी आणि सायंकाळी मुलांच्या शाळेत येण्या जाण्याच्या वेळी तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या फेरफटक्याच्या वेळी हे कुत्रे रस्त्यावर टोळक्याने फिरताना दिसतात. यामुळे भीतीपोटी अनेकजण एकटे बाहेर पडणे टाळत आहेत. एक सामाजिक कार्यकर्त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर इशारा दिलाय की जर नगर परिषदेने तात्काळ कारवाई करून भटक्या कुत्र्यांना पकडलं नाही तर नागरिक स्वतः मोहीम राबवून कुत्रे पकडतील आणि थेट नगर परिषद कार्यालयात सोडतील. नागरिकांनी नगर परिषदेकडे तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे. भटक्या कुत्र्यांना पकडून कोंडवाड्यात टाकण्याबरोबरच लसीकरण, नसबंदी मोहीम हाती घेण्याची आवश्यकता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्यानं पाहून योग्य ती पावले उचलल्यास या त्रासापासून सुटका होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक चॅनेलला लाईक करा. आपली मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.